खरं म्हणजे हे माझं क्षेत्रही नव्हे. मर्मावरती जेवढं आम्ही बोलू शकतो तेवढं वर्मावरती बोलणं कठीण. खरं म्हणजे मी तानसेन नसलो तरी कानसेन आहे. कोणी गायला बसल्यानंतर झोपेची डुलकी न देता बरोबर समेवरती आम्ही कुठेतरी एक चांगले हे दाद देऊन जातो. माणिकबाईंकडे पाहिल्यानंतर एक उपमा त्यांना जरूर द्यावी लागते. उपमा पाहिल्या तर किती द्याव्या लागतील हो? मला तर असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये आता एवढा मोठा दुष्काळ पडलेला आहे, संपूर्ण जमीन तडकलेली आहे आणि जर उद्या एखादी पावसाची जर सर त्याच्यावर पडली आणि मग मातीला जो सुगंध सुटतो त्या सुगंधाप्रमाणे आमच्या माणिकबाईंचे सूर असतात, स्वर असतात. आणि याचा अर्थ असा की ही जी गायकी असते, घराणी असतात, हे कलावंत असतात, माझ्यासारखे असतात. आम्ही सरकारच्या आशीर्वादावरती काही मोठी झालेली मंडळी नाही आहेत. आम्ही आमच्या कलागुणांवरती, तुमच्या आशीर्वादावरती मोठी झालेली आहोत. हा एवढा मोठा आशीर्वाद समोर असल्यानंतर त्यांच्या आशीर्वादाची गरजच काय? आपल्याला खास धन्यवाद दिले पाहिजेत की सर्व भान विसरून आपण इकडे आलेला आहात, त्याबद्दल खरोखर माणिकबाई ही तुमची कमाई आहे. तुमचं आमचं भांडवल हेच, सरकार नव्हे, पैसा नव्हे, हे एवढे श्रोते, एवढे रसिक आपल्याबरोबर असताना आणखीन काय कमी आहे? फक्त एवढेच जगदंबेच्या चरणी प्रार्थना करीन, शिवचरणी प्रार्थना करीन की माणिकबाईंनी शंभरावी तर गाठावीच, पण तुमच्या त्या अमृत महोत्सवाला सुद्धा पुन्हा मला येण्याचं भाग्य मिळो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करून मी आपणा सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पायल मोरी बाजे रे सजना, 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 कैसे आऊँ पिया तोरे मंदिरवा, कैसे आऊँ पिया, कैसे आऊँ पिया, कैसे आऊँ पिया तोरे मंदिरवा, पायल मोरी बाजे रे सजना, पायल मोरी बाजे। आ आ पायल मोरी बाजे। आ पायल मोरी बाजे रे सजना, पायल मोरी बाजे। आ एक डर है मोहे सासन नंद की, एक डर है मोहे। आ आ आ आ आ एक डर है मोहे सासन नंद के, दूजे जेठनिया जागे, पायल मोरी बाजे रे सजना, पायल मोरी बाजे रे सजना, कैसे आऊ पिया तोरे मंदिरवा, कैसे आऊ पिया, आ, कैसे आऊ पिया, आ, कैसे आऊ पिया तोरे मंदिरवा, पायल मोरी बाजे रे सजना, पायल मोरी बाजे। आ, पायल मोरी बाजे, पायल मोरी आ, पायल मोरी बाजे। आ, आ, पायल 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 मोरी बाजे रे सजना, पायल मोरी आ, पायल मोरी बाजे, पायल मोरी बाजे, पायल मोरी बाजे सजना।
मी ॲक्च्युली सगळ्यात धाकटी असल्यामुळे, शेंडेफळ असल्यामुळे अ, खूप माझ्या लहानपणी खूप अ, मम्मी मला म्हणजे लाभली नाही असं मी म्हणेन. कारण अ, मी चौथी मुलगी असल्यामुळे ह्या तिघींनीच माझा तसा सांभाळ केला आणि आजीकडे आम्ही असायचो, त्यामुळे मला ह्या लोकांची जास्त साथ संगत मिळाली. अर्थात आई असायचीच, पण अ, मी म्हणजे मी एवढी प्रगल्भ नव्हती की कळायला की आई मला पाहिजे का नको आहे, कारण ह्या सगळ्या मला सांभाळायच्या व्यवस्थित. अर्थात आईचं मोठेपण इतकं की तिने ते मोठेपण घरी कधीच आणलं नाही. म्हणजे जेव्हा ती घरी यायची तेव्हा ती आमची आई असायची. बाकी तिला काही बाहेरची प्रलोभनं किंवा बाकीचा काहीही तिचा आयुष्याचा संबंधच नसायचा त्या बाई बाकीच्या तिच्या प्रोफेशनल लाईफचा. त्यामुळे आम्हाला ती तेव्हा खूपच म्हणजे अगदी जवळची, आमचे लाड करणं, आम्हाला कधी आम्ही तेव्हा आम्ही मुंबईला पण थोड्या वर्षांनी गेलो तेव्हा नटराज म्हणून एक हॉटेल असायचं, तिथे आम्हाला दहीवडा वगैरे खायला घेऊन जायची. मट म मसाला डोसा तिला खूप आवडायचा. म्हणून आमचे म्हणजे सगळ्या दृष्टीने तिने लाड केले. त्यामुळे म्हणजे आई पण आम्हाला आम्ही त्या तिच्या बिझी शेड्यूलमध्ये सुद्धा अगदी पूर्णपणे आम्हाला लाभलं.
सनातन नाद हा भगवाना, सनातन नाद हा भगवाना, सनातन नाद हा भगवाना, सनातन नाद हा भगवाना, सनातन नाद हा भगवाना. साधु जना पहावे, साधु जना पहावे, फुलवित दानत अचरित ज्ञाना, सनातन नाद हा भगवाना, सनातन नाद हा भगवाना, सनातन नाद हा भगवाना, सनातन नाद हा भगवाना. साधु जना पहावे, साधु जना पहावे, पहावे, साधु जना पहावे, फुलवित दानत अचरित ज्ञाना, ज्ञाना, सनातन नाद हा भगवाना, सनातन नाद हा.
भगवाना. नादनी नादे नारदावदे, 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 शील घे विषय गाना सनातन नाद हा भगवाना, सनातन नाद हा भगवाना, सनातन नाद हा भगवाना, साधुजना पहावे फुलवित दानत अचरित ज्ञाना सनातन नाद हा भगवाना, सनातन नाद, सनातन नाद, सनातन नाद हा भगवाना.
आईचं खरंच म्हणजे कधीच तिने तिची कमतरता भासू दिली नाही. मुख्य म्हणजे घरात मोठेपण आणलं नाही हे सर्वात महत्त्वाचं. आणि टाईम मॅनेजमेंट तिच्याकडनं जी शिकायला मिळाली ती आजतागायत आम्हाला आमच्या आयुष्यात उपयोगी पडते. सर्वात जर कोणी कुणीतरी सर्वात नाही कोणीतरी मार खाल्ला असेल तर तो फक्त मी एकटीने खाल्ला आहे आईच्या हातचा. कारण फार मी व्रात्य होते. म्हणजे एक उदाहरण सांगायचं तर आम्ही मकरंद सोसायटीत राहत होतो आणि सुट्टीत जेव्हा मुंबईला जायचो त्यावेळी रंगारी रंग लावत होते बिल्डिंगला आणि पॅसेजला रंग लावायचं काम चालू होतं. आणि रंगारी नेहमी दुपारी तीन तास झोपतात, म्हणजे जसं चितळीचं दुकान बंद असतं तसं ते मधले तीन तास असं बंद ठेवतात सगळं. आणि ते का ते कळलं नाही, ते झोपून असतात. ते झोपलेले कळल्यावर मी सगळे उलटे रंग भिंतीला लावले. पॅसेजला खालचा ब्राऊन असतो तो वर लावला, वरचा पिवळा असतो तो खाली लावला, असे प्रकार केले. आणि रंगारी जेव्हा उठले तेव्हा कळलं त्यांना की बहुतेक हे वंदनानेच केलं असणार, तेव्हा आपण जाऊया माणिकबाईंकडे सांगायला. आणि ते आले आणि सांगितलं, तर आईने विचारलं तू केलंस का हे? तर म्हटलं हो मीच केलं. <laughs> तर मग मला पहिल्यांदा तेव्हा आईचा मार मिळाला. आणि मग नंतर तिलाच इतकं वाईट वाटायला लागलं की आपण काय केलं, मुलीवर आपल्या हात उगारलाय म्हणून. तर मी म्हटलं हो तू हात उगारलास माझ्यावर, खूप रडू आलं मला. असं करून मी आणखी नाटक करून तिच्याकडनं मग रात्री असंच मसाला डोसा आणि खायला नेलं.
आ आ आळविते मी तुला विठ्ठला, आळविते मी तुला विठ्ठला, आळविते मी तुला. देह मनाला व्यापुनी उरला, देह मनाला व्यापुनी उरला, तव चरणांचा लळा. आळविते मी तुला विठ्ठला, आळविते मी तुला. रोज पहाटे नयना पुढती तुझी प्रगटते श्यामल मूर्ती. रोज पहाटे नयना पुढती तुझी प्रगटते श्यामल मूर्ती. मन भावांच्या निर्मल ज्योती घेते आरतीला. आळविते मी तुला विठ्ठला, आळविते मी तुला. उपासनेची उटी लाविते, शुभ नामाची माळ गुंफिते. उपासनेची उटी लाविते, शुभ नामाची माळ गुंफिते. निर्मोहाचा रेखून देते तिलक तुझ्या भाळा. आळविते मी तुला विठ्ठला, आळविते मी तुला. प्रेम घनारे कधी तू येशील, मम जीवन वन फुलवून जाशील. प्रेम घना प्रेम घनारे कधी तू येशील, मम जीवन वन फुलवून जाशील. रात्रंदिन मी हा मधुमंगल ध्यास मनी धरिला. आळविते मी तुला विठ्ठला, आळविते मी तुला, आळविते मी तुला विठ्ठला, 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 आळविते मी तुला.
आ आ आ आ मोरे नैन लागे उनसे, मोरे नैन लागे उनसे, जिया आ चाहे सो करे, मोरे नैन लागे उनसे, जिया आ चाहे सो करे, मोरे नैन. ही एक ठुमरी शिकवली होती आणि दुसरी एक ठुमरी काफी रागातली आहे, मिश्र काफीमधली. पिया तो मानत नाही, मानत नाही, पिया तो मानत नाही. आ कौन गुणन से मना बुरे, आ कौन गुणन से मना बुरे, पेया तो मानत नाही. ऐसो निपट अनजान भयो, प्रीत पुरानी जानत नाही रे. आ कौन गुणन से मना बुरे, पेया तो मानत नाही.